सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव्या वर्षाच्या स्वागतासाठी मंगळवारी अनेक ठिकाणी उत्साहात आणि जल्लोषात पार्टी झाली. अशावेळी मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला. तसंच वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या एक हजार तीनशे अठ्ठावीस नागरिकांवर Kolhapur जिल्हा पोलीस दलाकडून कारवाई झाली. त्यातही मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांचा वाहन परवाना रद्द करण्यासाठी पोलिसांनी प्रादेशिक परिवहन विभागाला कळवलं आहे. मंगळवारी नववर्ष स्वागताचा जल्लोष शिगेला पोहोचला होता, तर जिल्ह्यात ठिकठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. विशेषतः मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांची ब्रेथ अॅनालायझरच्या साहाय्यानं तपासणी केली जात होती. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या तीनशे सोळा जणांवर पोलिसांनी कारवाई केली, तर दुचाकीवरून ट्रिपल सीट प्रवास करणाऱ्या दोनशे सदतीस जणांवर पोलिसांनी कारवाई केली. वाहन चालवण्याचा परवाना नसणाऱ्या एकशे एकतीस जणांवर, नंबर प्लेट नसलेल्या बत्तीस वाहनांवर, उघड्यावर दारू पिणाऱ्या पाच जणांवर कारवाई करण्यात आली. तर वनवेमध्ये वाहन चालवणाऱ्या एकवीस जणांवर, जादा प्रवासी बसवून वाहतूक करणाऱ्या नऊ वाहनधारकांवर आणि विना सीट बेल्ट वाहन चालवणाऱ्या दोघांवर तसंच सिग्नल तोडणाऱ्या चार जणांवर पोलिसांनी कारवाई केली. तर इतर घटनांमध्ये पाचशे अडतीस जणांवर कारवाई आणि वीस जणांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली. एकतीस डिसेंबर रोजी जिल्ह्यात पन्नास ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. त्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपअधीक्षक अजित टिके, सुजित क्षीरसागर यांच्यासह सहा उपअधीक्षक, ऐंशी पोलीस निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक, उपनिरीक्षक आणि सातशे पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.